नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. पाण्याचा अपव्यय टाळता यावा यासाठी 2016पासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने 16 मार्च ते 22 मार्च जलजागृती सप्ताह उपक्रम राबविण्याचे ठरविले आहे. ग्रामीण भागात या संदर्भात सध्या या अभियानाच्या माध्यमातून जनजागृती सुरू आहे. विशेष करून या अभियानात जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांना या उपक्रमात सहभागी करून घेतले जाते. त्यानिमित्ताने तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेमध्ये 22 मार्च जलदिनानिमित्त जनजागृती करण्यात आली. तसेच शाळेतील मुलींना पाण्याचे महत्त्व सांगून पाण्याचा अपव्यय टाळा, पाण्याचा जपून वापर करा, तसेच गावातून प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. या जलजागृती सप्ताहामध्ये पाण्यावर आधारित चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा घेण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
पाण्याची काटकसर करा. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण.
मी कुमारी आराध्य किरण खवले, वर्ग सहावीची विद्यार्थिनी. 22 मार्च 2025ला आमच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा येथे जागतिक जलदिन निमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. आमच्या गावामध्ये प्रभात फेरी घेतली. आम्ही लोकांना समजून सांगितले की पाणी वाया घालायचे नाही. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा, बचत पाण्याची, गरज काळाची, पाणी अडवा पाणी जिरवा असे घोषवाक्य सांगितले. माननीय अभिजित कासोदे साहेब यांच्या पत्रानुसार आमच्या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. धन्यवाद.